हा सरे रात्र भजन गाय आपण अजित रात्री गावरायचा खूप वेळ काही आपण बोला कोणी भजनीन सुरुवात करा तिला मालक रो जो He परमात्मा रो नाम चिंतन गावा ज्याने दिले दयदान त्याचे करावे चिंतन शाबास कोणी काय ननु पवित्र परमात्मा रो नाम चिंतन जर कि देतो ध मारे याडीन हावा ओर आत्मा सुख शांती मळियो जरूर सारातीरो भजन वेगो खूप थोडाच वेळ छ आणि थोडा वेळर मैं आरती करेल छ तरी पण आप एक याडीला आपण भजन करा हावा कोणी काय सहज किदेच मैं एक छोटो सो बारक्या सो छोटो सो भजन करू चु कस करण हाडी न कस सोमवती आमुशारो मरण आवगो गो बारक्यास बोल भजन हा दोन रविवार मुक हा हा बारक्यास बोला करण भजन कस कर काळ घेरो घालोर मार दादी न दादी छोडगी नाती पोते ना थी

मला मे गोरी थोरी ना तो कुट नाप हानू एका एकी कुएे गो या <गणागी> रो, रो, या हमने नया तोरे आदे हो देला काल घेरो घालोरो हमारा गुणवान हमार दादी कोनी गई उ नाती पोतेन छोड़ जना हमार सुदाम के लागो ये गलीन जाओ तो सेने बोल बलावा बलान हाक मार कन, कन बसारन बोल बेटा ठीक ठाक रेते जाओ आचे रेते जाओ ये नाते ती हानी शिकवाडी दिनी तो जना काळ घेर लीदो आणि मन क्या ना एक दन जाणूज लागे वा छ वो जागे संतके लागे कोण काळ येईल कैसा नही ते आचा भरोसा जई से पक्षी दाई दिशा उडून जाती आपण एक दन पक्षी वांगवाड्या जायवाडाचा भिया कोणी काई वरे सरो नामज गाते जावा नमिश्वे ये जीव नरोतरण छेनी करतानी

I'm गणगोत गोत वजी छोडगी और नाती पोत कोणी गए असे सोन सेन सोडन चलेगी पण बेटी बाळी रो जना याडी आनी बाप चले जावच ये चले जावच जना वंदरो माये रो खुड जावच सारी वाते हजार तुड कोणी गए करतानी जो हमार काका वंदुन केर छ भेने पर ध्यान रखा कोई कहीं हमार पेक्षा वो बहिष्कार से के? कह कहीं हमने न शिकार उतरी कहीं हमार पात्रता छे नी पण भजन कच आहे नु भजन माध्यमे माहिती आपण केरेचा ओ याडी ना जना काही येऊ बाबा भेन काही कच सुनो सुनो लाग मार माहेरो वा

जना आपणा लोको लाको छ जना आपणे जाणू लागे छ एक मन के आयो छ पण यगदन जन जायवाल छा एक लेन आये छा विठल बिया एक लेन जा कई एक लेन आय छा अभी के नि कोरी पण सेन मालम छा हमारे से लोग न्यानी लोग छ आपण एक लेन आय छा एक लेन जा पण घण धनेम आये छा मा भिया कतरा दनेम रे सवार जीरो फेरो फारा

मन क्या दिस दनेरो पामणो छ प्यारे रे भाई यो कोनी कई पण आपण एक लेन थे उ एक लेन जायर छ जना मार मदन महाराज भजन माय के लागो तो जना आपण याडीर गरबे में येते न्यानु हा जना आपण यारीर गरबे में न भारा आताज बईमान बेमान एगो हा अन वो पर भजन चालो सर रातेरो तेरो के पर, पर। मुदो केरवा छ भूल गया आपण પણ હું ભૂલગે જો કો વાત ગુરુ માવલી આમલેમલાવ છે આપણ ગુરુનું ભજન બોલ રેતી ને સાર રાતેરો હા પણ હું ભૂલકી તો કવાત ગુરુ બી ઓસો લાગે છે નાનો ગુરુ જેસા ચાહી હે ધોબી જેસા હો શાબાશ બીન સાબન બીન પાણી સે કપડા ધો બના સાબને થી અને બના પાણી થી કપડા ઈ કપડા ધોય વાળો ગુરુ લાગે છે ઓસો ગુરુ લાગે છે ઓન ન તો આશે ગુરુ ઘણા છે તો આવો શી વાત છે અચ્છા અચ્છા ઘણા ગુરુજ બાબા પણ ઓસો કોની હું આપણ જનામાર बुढे बुढे लोक शरीक लँगिर माई के गे काय के।, के लागे तीन या उजळ खेडो भरतल गाणे चाल रेगो रेगो रे वा बटवा रेगो रेगो जना उ मलाण वो बटवा रेगो जको उ बटवा आमले में लाव च गुरु मावली वरे सरो आपणे संतेर संगत करनो लाग्यो जना आपणे वो पवित्र परमात्मा रो नाम चिंतन ओर खर स्वरूपेर वळख मळिये बाबा करतोणी आपण एक ले आईचा अन एक लेन जायर च म्हणजे उ नाम लेन आयते अन कना कना केन भूलगे भूलगे उ नाम लेन जायर च ओरे सरो आपने घण धनेर माई जल में

सण एकलेन झालेचा जीवन एक क्षण मंगूरची के लागे आणि येवर सारू ही ये भजन सांभाळन हमारो काका ये याडी बेटा उत्तम पुराणाईक चौहान ये हमार काका सामूती एकावन रप्या रो पारतो शिकायचं करतानी भजन कजी विटल भिया ओत भागो कोणी आजी काय के ग रे कोडी कोडी तू कमायो थना कोडी कोडी तू कमायो धन से छोडा जानू एकले नर आयो चलो रे ना आयो ना कोडी कोडी तू कमायो धन तुका मने धन कोणी काय अनिल महाराज धनासाठी गेले कैकाचे प्राण प्राण तू का म्हणे धन धन कैकाचे गेले प्राण धन धन उधन कमावा के लागे शाबास शाबा ई भजन हमार काका नामदेव प्रश्रम चव्हाण हा उत्सनी शेवट लोक आता आरती का आपण आरती सांभाळून हा वर्षावर रे एकवीस रुपया परितो शिकायचं धन्यवाद धन्यवाद हा विलास सकाराम नाईक राठोड हमार सगा शेणे सामोती अन हमनेन भजने सहकार्य करू कर वेळोवेळी हाय नजोर भजने सांबळेन रे भी भजन। तो हमनेन बी जर शिकू उल्लास आवच कई के लागो भजन कोडी कोडी तू कमायो धन धन शे मेल जाणू ಆತಿಯ ಎಕ್ಲೇನ್ ರೇ ಆ ಧ್ವನಿಗೆ ಆ ಧ್ವನಿಗ ನಾನು ಭಿಯ ಮಾರೋ ಮಾರೋ ಮನೆಗನು ಹನು ಸರಿ ಮಾಯಾರ वाढ हो सब रटान बोलो ननकुन के फुल सारी तिने काय करो बचा सारू संत लोक के लागे राम नाम की औषधि नितन से खाए अन अंगी पीड़ा नहीं व्यापे महा रोकड़ जाए भजन लंबे लागो काई को अब एकच भजन बोला बोलन आरती करला नी प्रेम हां वो प्रीमियर विचार करताणी में भजन बोलो नहीं तो भजन कोनी बोलो तो डायरेक्ट आरती करो तो यूट्यूब वेळे विचार मेहरबान केलं रमन घडी घडी कोजन युट्यूब केला गो का संत केला गे राम नाम की औषधी नितन खाए खाए अंगी पीडा नहीं व्यापे महारोग कट जाए व ती महारोग कटच कस केवाई खाय वो दवाई करण भजन कशी राम नामे हरी दवाई ना

मेरी दवाई न खाल मारो भाई रे ई पुना वेळ मळेवाळ छे ननु छेली ई वेळ मळेनी मळेवाळ छे डबल डबल हरी ना मेरी खाले स जडी भारी मिठो लागई म गोडी पण गोडी जडी नीति नेमेती खाव कते ओती दाबणो ये जीवने रो रocket ज नीति नेमेती नेम जर रो नानो नियम जर रो तो शिकार वच नी हा नियम चाव नेम ठळक वातेर माई का आपण नेम जर रो शिकार वच हा पचे नेमे ती भक्ती किदेतोच आव भगवान काहीतरी आपण जीवने महाराज करत जे लागतो कोण कहता है देव खाता नहीं, नहीं। नामदेव श्री का खिलाता नहीं कोण कहता है देव आता नहीं मगर द्रौपदी सर का टेर कोही ही नहीं हा ओरे सर जड़ी नितेन ति खावा करण भजन सीताराम कर हो जा रामना मेरी दावाई एन अला मारो भाई रे खुना वेर रामना मेरी पवित्र परमात्मा रो नाम चिंतन गावा कोणी काही वर नाम नामला आणि आता रस खूप मिठोच बेन काही रस कतरा मिठोच बाप एक जागे भजन केला गो मार मा पर्यंत भजन बोडूच एक रसा पिओ पि नाओ कोसा पिओ

सेना राम पिगो ननु लक्ष्मण पिगो ओने पिगी सीता माई ओतराज कोणी ध्रुव नामा पिगो सुदामा पिगो ओने पिगी जना भाई ओतराज कोणी अजी कुण कुण पिरे देखा ध्रुव पिगो परनाथ पिगो वाह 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 कोना वा। वा भी

रो मरण चुकागो कोणी काही ओरे सर्व आपण शरीरात पवित्र परमात्मा रो नाम चिंतन कि हमारी आडी जरूर आज जागा मळज बेन काही आणि ओत्रार माहिती तो ज्ञानू गुण कळकळे भजन किलो असो भजन जे लोक आपण कळकळे भजन करानी आणि वो तो लोक देवेन भी पायनी जेव्हा बेंबीचा देट तुटे तेव्हा सकाळ विठल सुट्टी कन ती बोल राते तरी तार वळका चालूच साजी कोणी गाई हा जनाज केला गे एक चित दरड धरी म्हणा हरिशी करुणा येईल तुझी देहे जावात वारा हो दरड भाव पांडुरंग वाचित एक एकचित एक भजन वेगो कोणी गाई आरती करा आपण Ara ti eo alu y chavara কাট দ ನಮ ಚಾನೆನ ರೂಪ ಪ್ರೇಮ ಮೈಟೋ ಭಕ್ಟೋ ಭಾಗ ಮೈಟೋ